पाचव्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा पूर्वीचा निर्णय शासनानं रद्द केला आहे. या दोन्ही वर्गातील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची दोन महिन्यांनी पुन्हा परीक्षा घेऊन त्यात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांनाच पुढील वर्गात प्रवेश द्यावा असा निर्णय शासनानं घेतला आहे. यानिमित्तानं शिक्षण विभागानं अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची माहिती जिल्हा परिषदेकडे मागवली आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात पाचवीचे एक्केचाळीस आणि आठवीचे पन्नास विद्यार्थी फेर परीक्षेत पुन्हा अनुत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे सरसकट सर्वांना पास करण्याचं धोरण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी चुकीचं होतं हेच दिसून येत आहे.
विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करू नये. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची दोन महिन्यांनी पुन्हा परीक्षा घेऊन त्यात ते उत्तीर्ण झाले तरच त्यांना पुढील वर्गात प्रवेश द्यावा, अशा स्पष्ट सूचना शासनानं दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागानं जिल्हा परिषदेकडे माहिती मागवली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या इयत्ता पाचवीच्या वार्षिक परीक्षेत जिल्ह्यातील शंभर विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले होते. त्यांची फेरपरीक्षा घेतली असता त्यामध्ये एक्केचाळीस विद्यार्थी पुन्हा अनुत्तीर्ण झाले तर नऊ विद्यार्थी फेरपरीक्षेला गैरहजर राहिले. शिवाय आठवीच्या वार्षिक परीक्षेत एकशे सदतीस विद्यार्थी नापास झाले होते. त्यांची फेरपरीक्षा घेतली असता त्यामध्ये पन्नास विद्यार्थी पुन्हा अनुत्तीर्ण झाले तर नऊ विद्यार्थी या फेरपरीक्षेला गैरहजर राहिले, असं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडेकर यांनी कळवलंय. त्यामुळे विद्यार्थी अभ्यासाबाबत आणि परीक्षेबाबत बेफिकीर आहेत का, असा प्रश्न निर्माण होतोय.